देसाईचं नाव हे ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये फेमस आहे.
हो,
मुंबईमधला सर्वात जुना अड्डा आणि पारंपरिक पद्धतीने जुन्या म्हणजे पूर्वीपासून शर्यती केल्या जातात.
ओके, अच्छा,
महाराष्ट्रातले पूर्णपणे नामवंत बैल इथे उतरलेले आहेत आणि शर्यती पण या सगळ्या बिनजोडच्या असतात.
हो.
म्हणजे
मथुरचे फॅन सर्वात, मथुर फॅन. हे बघा पोस्टर पण याने आणलंय छान असा. नमस्कार मंडळींनो, तुमचं स्वागत आहे Me kokani Sandesh Marathi YouTube चॅनलवरती. तर मंडळी, आज मी आलेलो आहे बैलगाडा शर्यत पाहण्यासाठी सावली मैदान देसाई गाव म्हणजे डोंबिवलीमध्ये ही बैलगाडा शर्यत आपल्याला पाहायला भेटणार आहे. माझ्या पाठी पाहू शकता की बाईकची पार्किंग बघा किती झालेली आपल्याला पाहायला भेटते. त्याच्यावरून तुम्हाला समजेल की आज लोकं किती आपल्याला पाहायला भेटले. खूप सारी मोठी आपल्याला ही बैलगाडा शर्यत आपल्याला पाहायला भेटणार आहे. म्हणजे आपण आलेलो आहोत त्या मैदानाजवळ आणि बघा पहिलीच आपल्याला जोडी पाहायला भेटते मस्त बैलाची अशी छान असे दोन बैल आपल्याला पाहायला भेटते तिकडे. वाव, सुवर्ण महोत्सव तळेश्वर यात्रा निमित्त बैलगाडा शर्यत सावली मैदान, वर्ष 52वे आहे. आपल्याला खूप सारे इथे बैल पाहायला भेटत आहे. शर्यतीचे बैल इकडे आहेत. एका एकाचे नंबर आता त्याप्रमाणे आहेत असे नंबर बिंबर दिले त्यांच्या लाल पोटावरती लावलेले 7007. मस्त तिरंगा बिरंगा काढलेले आहेत असे. कसली हाईट आहे बघा ना, कसली वाटते त्या बैलांची. खूप सारे बैल आहेत. हो हो, अरे लात मारशील. अरे हो हो हो, शांत राहा शांत राहा. चला पळायचं आहे तुला, आता पळायचं आहे. जबरदस्त अशी गर्दी आपल्याला पाहायला भेटेल. मथुर बैल आलेला आहे इकडे. जाऊया आपण तिकडे. चला मथुर बैला बरोबर जाऊया आपण आता. लाईन बघा किती आहे. वाव, जबरदस्त. त्याच्यामुळे बघा आज मथुर बैलासाठी भरपूर लोक आले इकडे. मोह 3 वर्ष अख्खे बघा. अच्छा अच्छा, ओके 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 ओके, जबरदस्त असं.
आज त्याच्या आनंदाचे त्याच्या डोळ्यात अश्रू आलेत, त्याच्या बॅनरला एवढा क्रेज भेटलाय म्हणून.
ओके मंडळी, जाम गर्दी आहे मथुर ह्या बैलासाठी पण बैलाला पाहण्यासाठी प्रेक्षकांची.
कोण पाहायला नाही भेटत नाही एवढा एवढं ऊन पण आहे ना, एवढं सर्व बघायला आले तर मस्त बदलापूर. कुठला बदलापूर कुठे?
वालवली.
वालवली. अच्छा, ओके ओके. हा, आता काय पहिलाच राऊंड आहे ना?
पहिलाच राऊंड आहे.
आता हा किती पट्टा असेल रे हा एवढा मोठा? आता बैल पळतायत ना ते, तो केवढा पट्टा किती लांब असेल तरी साधारण?
500 पावलांचा असतो.
500 पावलांचा म्हणजे पावलं असतात.
तेवढंच असतं.
ओके, असं. ओके, अच्छा अच्छा.
हा, म्हणजे लांब असतं. बैलाचं नाव साजन आहे.
साजन. आणि दुसऱ्याचं नाव काय?
सिकंदर. सिकंदर.
सिकंदर. साजन आणि सिकंदर, मस्त छान.
तो कराडवरून आलाय.
अच्छा, ओके.
हा, कराड.
सातारा आणि कराड दोन्ही वेगवेगळे आहेत का असे?
हा हा, सातारा पहिले, कराड नंतर.
अच्छा अच्छा. मग ह्याच्यामध्ये प्राईस कशी काय असते काय, म्हणजे काय?
प्राईज आपण लावायची असते.
अच्छा, आपणच लावायची असते का? ओके.
हा, एक एक गोंडा, दोन गोंडे अशा.
म्हणजे हे काय एक गोंडा दोन गोंडे काय असतं?
त्याचे बक्षीस असते ते. दोन बालदे असतात.
बक्षीस असतो. ओके, अच्छा अच्छा, ओके. मी नमस्कार दादा, तुमचं पहिलं प्रथम नाव सांगा ना मला.
आणि तिकडनं उत्तम शेठ गवली.
अच्छा, ओके. तर बैलांची नावं मला जरा माहिती पडली तर.
सप्त हिंद केसरी भारत.
ह्याचं नाव काय?
सप्त हिंद केसरी भारत.
ओके, अच्छा, जबरदस्त. आणि ह्याचं?
जनावर आहे ना.
अच्छा, ओके. आणि एक मला दुसरी गोष्ट सांगा ना, हा मैदान आहे ना तो किती मीटरचा असतो असा? आता ही बैल शर्यत पळत असतात ते.
1000 फुटाचा पल्ला असतो.
अच्छा, 1000 फुटाचा असा. आणि मग जे ह्याच्यावरती बक्षिसं कशी काय लावलेली असतात त्या बैलांवरती काय?
बक्षीस आपले सो खर्चाने लावायचे असते. कमिटीचं काय नसतं.
म्हणजे आपणच स्वतःहून लावायचे असं काय, असं काय? अच्छा,
समोरच्याचा जोड जमून आणि मग त्याच्यावरती बक्षीस आपल्या इच्छेनुसार.
असं असतं का? ओके, अच्छा अच्छा अच्छा. तरी आता ही स्पर्धा संध्याकाळपर्यंत 6-7 मला वाटतं वाजणारच असे. ते दादा आपल्याला पाहायला भेटतात तिकडे, म्हणजे बैलगाडा शर्यतीची आवड, म्हणजे त्यांना बैलगाडा शर्यतीची खूप आवड आहे. तर दादा तुम्ही कुठून आला तुम्ही?
मी वणी, वणी तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
ओके, तिकडून तुमची बैलगाड्या आलेत का?
बैल बैल आले.
ओके, अच्छा. जोडी कुठे आहे तुमची बैलांची जोडी? इकडे आहे का?
ही हे बैल हा जो आहे हा कोकणचा राजा ग्रुप यांचा माहीम आहे 10-11.
हीच आहे. ओके ओके, अच्छा अच्छा अच्छा. हां, अच्छा, ओके.
हो हो. आणि हा अनिल शेठ पाटील यांचा मुंगला मुंगला.
मुंगला. ओके, अच्छा. तर थोडीफार मला बैलगाडा शर्यतीबद्दल माहिती सांगा थोडीफार.
Okay okay okay. आता शर्यतीच्या याच्यामध्ये कसं आहे की हा नामवंत अड्डा आहे इथला बिनजोडचा, म्हणजे हा पारंपरिक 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 शर्यती इथे घेतल्या जातात.
बरोबर. हो हो हो. फेमस एक. हां हां, यस, पारंपरिक. ओके.
आणि देसाईचं नाव हे ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये फेमस आहे.
हो, अच्छा.
मुंबईमधला सर्वात जुना अड्डा आणि पारंपरिक पद्धतीने जुन्या म्हणजे पूर्वीपासून शर्यती केल्या जातात, जुन्या लोकांची आवड आहे.
ओके, अच्छा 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 अच्छा.
मग त्यामुळे आता इथे जे काही नामवंत बैल जे आहेत, म्हणजे आजच्या दिवशी महाराष्ट्रातले पूर्णपणे नामवंत बैल इथे उतरलेले आहेत.
हां हां.
आणि शर्यती पण या सगळ्या बिनजोडच्या असतात, म्हणजे ज्याच्या त्याच्या पद्धतीने ज्याच्या त्याच्या रकमेनुसार जो तो खेळतो.
हो. अच्छा, ओके ओके.
आता मी बाय प्रोफेशनल डॉक्टर आहे, एक शेतकरी कुटुंबातून आलो आहे, परंतु एक आवड असल्या कारणाने की एक आपलं गोवंश चांगल्या पद्धतीने जोपासला जातो, त्यांची चांगली काळजी घेतली जाते, ते नंदी आहेत, आपण सेवाच करतो त्यांची.
बरोबर बरोबर. हो होय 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 होय.
आणि मग त्या निमित्ताने की जे त्यांच्यामध्ये ते जे कलागुण आहे ना, तर त्या कलागुणांना कुठेतरी आपण वाव देतो, चांगली पळतात त्या पद्धतीने त्यांची मेहनत पण तशी असते, त्यांचा सराव तसा केला जातो, त्यांचं खाणं पिणं पण त्या पद्धतीचं असतं.
बरोबर बरोबर. केला जातो. हो, त्याचं खाणं पिणं सर्व जोपासलं जातं.
म्हणजे डॉक्टर्स प्रॉपर त्यांच्या
ट्रीटमेंट चांगली त्याप्रमाणे गेलं गेलं. ओके.
मेडिकल ट्रीटमेंट्स वगैरे प्रॉपर केल्या जातात. म्हणजे तो फिटनेसमध्ये आहे का, तो त्या वेळेला याला पळू शकतो का.
अच्छा. यस, ओके
आता माझा बैल आज 300 किलोमीटरवरनं आला आहे इथे.
ओके.
मी काल 7 ते 10 किलोमीटर म्हणजे तासांचं मला तेवढं डिस्टन्स लागलं, पण बैलाला तेवढा आराम, तेवढं फ्रेशनेस, आणि त्यानंतरचं मग त्या टायमिंगनुसार मग त्याची शर्यत झाली पाहिजे असं.
तर यस, ओके ओके.
ही बिनजोड.
त्याला थकाव बिकाव म्हणजे आता त्या बैलाला तर थकान बिकान असेल तर तुम्हाला कसं काय समजतं जर म्हणजे?
हो, मग त्याच्या त्याची जी एनर्जी असते ना, बॉडीची जी एनर्जी असते ना, मग थोडासा असा शांत उभं राहणं, मग समजतं की अरे हा थकला आहे, दमला, ट्रीटमेंट करणं, त्याला न्यूट्रिशन्स वगैरे आपण जे देतो, गुळपाणी वगैरे देतो आपण, या गोष्टीमुळे तो रिफ्रेश केला जातो.
ओके, अच्छा, हां हां हां, हो, येस, ओके ओके ओके, अच्छा अच्छा अच्छा,
आणि त्याची कॅपॅसिटी आपल्याला माहीत असते, ते आपण बालपणापासून आपण ते पाळतो. खूप नामवंत बैल आहे.
ओके ओके ओके,
आतापर्यंत मागच्या सीझनमध्ये मुंबईमध्ये 26 त्याने बिनजोडच्या शर्यती केलेल्या आहे. टॉप चारही खांदी पळतो.
अच्छा अच्छा. आता इकडून टेमघर म्हणजे भिवंडीवरून आलेत. बैलाला म्हणजे त्याला जो हे करतात, हे काय आता करणार आपण, बांधतोय ना, झुपतोय. हां, म्हणजे एक जोकाड असतो त्याला झुपतोय असं. छानपैकी बैलांची नावं काय आपल्याला माहिती पडतील का?
गरुड्या आणि मिल्खा.
गरुड आणि मिल्का. ओके, कधी राऊंड आहे तुमचा आता सध्या? आता राऊंड कधी होईल चालू? आता टाईम आहे बघ, त्याच्यानंतर खूप टाईम लागेल मला वाटतं आता.
आता एवढ्या गाड्या आहेत त्यानंतर.
अरे हो हो हो, तो पण बघा ना, वरती कलर बिलर केलेले आहे त्याच्याशी, छान वाटतं असं. असं चला जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या. ड्रायव्हर बघा, ड्रायव्हर इथे बघा कसा मस्त बसला बघा छकड्यावरती असा. चल चल, मथुर येईल, मथुर आला, मथुर आला. त्याच्या पाठीकडून गर्दी बघा लोकांची किती आहे. नंबर आहे 1001. मोबाईलला म्हणजे पायाला जबरदस्त असा इकडे आपल्याला मथुर पाहायला भेटतो पुढे. एकमेकांना काय मथुरचे फॅन सर्वात, मथुर फॅन. हे बघा पोस्टर पण याने आणलंय छान असं. 101001. चला आता मथुर येणार आहे धावा तिकडे. आणि बघा पूर्ण पब्लिक आपल्या मथुरसाठी बघायला इकडे. वा, हाकलतात नुसते बैलांसारखे हाकलतात जो लोकांना, पण जातच नाही तो लोक, ऐकतच नाही तिकडं. चला मथुर येणार आहे आता, मथुर दोघे ते. हा अरे जबरदस्त जबरदस्त, जाम गर्दी जाम गर्दी. ड्रोन सोडलाय वरतून पण, ड्रोन पण सोडलाय. जबरदस्त ही शर्यत आता पाहायला भेटणार आहे. मथुर मथुर ऐकत नाही. जाम पब्लिक फायनल.
चला गाडी आली, गाडी आली, गाडी आली. अरे मार आला लवकर. आलो आलो. अरे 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 हो गेला गेला उतरला.
जाम जाम.
वारला वारला. अरे मारला बा इकडे. वाटला वारली. अरे दोघं पण सेम आहे, सेम. त्या साईडची गाडी आली रस्ते त्या साईड. पट्टा सोडला, पट्टा सोडला. काय तिकडचा गेला.
जाम जबरदस्त जिंकलेली आहे जोडी. वा वा, मस्त छान. चला गुलाल मारलेला आहे मस्त पैकी इकडे बघा. या खुश आहे, खुश आहे दादा. काका इकडे गुलाल मारताना दिसतात आपल्याला. काका तुम्ही होतात का काय? तुम्ही होतात? कसं वाटतं तुम्हाला हे म्हणजे शर्यत आता हे म्हणजे पहिला नंबर मारला तर कसं वाटलं? भारी भारी वाटलं. कुठून आला तुम्ही? अच्छा, ओके ओके ओके. भारी छान वाटलं आज, आनंद खूप म्हणजे चेहऱ्यावरती भारी वाटला. <laughs> ठीक आहे ठीक आहे, thank you thank you. चला. अरे बापरे, आल्या आल्या बैलगाडी आल्या आल्या. हा हा, कुठे थांबायला जातात बघा एरोप्लेन <laughs> तिकडे बांधावर गेल्या. बापरे, पब्लिक बघा किती गेल्या पाठीून धावत धावत. गाडी आल्या गाडी आल्या, कुठे थांबायला जातात बघा. बापरे, कुणावर आल्या धडकली ना अशी, ती थांबली इथे थांबली. इथे दमलेत बघा ना कसे बैल पूर्ण असे दमलेले आहेत, फापावतात पूर्ण असे. ड्रायव्हर बघा कसला भारी. अरे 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 हो हो, अरे हो.
अरे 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 आली आली बैलगाडी आली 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 आली. अरे एक नंबर, एक नंबर. तर खूप सारी मजा आली आपल्याला बैल शर्यत पाहण्यासाठी आणि फायनली आपण बैल शर्यतीचा व्हिडिओ आपण इथेच थांबवतोय. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला मंडळी ना, बाय, धन्यवाद.